फाशी द्यायला पाहिजे. गृहमंत्री राजीनामा द्या, राजीनामा. काय कामाचं नाही गृहमंत्री.
नमस्कार. बदलापूर येथील आदर्श शाळेतील दोन चिमुकल्यांवर अत्याचार झाल्याची घटना घडली. त्या घटनेनंतर सर्वत्र संताप व्यक्त केला जातोय. काल बदलापूरकरांचं रौद्ररूप संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं. सकाळपासून पालकांनी आदर्श शाळेबाहेर आंदोलन सुरू केलं. त्यानंतर बदलापूर रेल्वे स्टेशन गाठत रेल्वे सेवा ठप्प केली. या घटनेतील दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली. तसेच आरोपी अक्षय शिंदे याला फाशी देण्याची मागणी लावून धरली. अखेर सुस्त प्रशासनाला याची दखल घ्यावी लागली. या प्रकरणाच्या चौकशीसाठी सरकारनं विशेष तपास पथकाची स्थापना केली. पोलीस महानिरीक्षक दर्जाच्या वरिष्ठ I P S अधिकारी आरती सिंग यांच्या अध्यक्षतेखाली एस I T गठीत करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. मात्र यावरून आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी संताप व्यक्त केलाय. धक्काच बसला ऐकून. तीन दिवस पोलिसांनी एफ आय आर दाखल केला नाही. फडणवीस फालतू स्पष्टीकरण नाही ऐकायचं आम्हाला. त्या पोलीस अधिकाऱ्यांचं निलंबन नाही, त्यांना ताबडतोब बरखास्त करा आणि त्यांच्यावर गुन्हेगार म्हणून खटला चालवा. गुन्हेगार आहेत ते. संपूर्ण पोलीस दलाला ठिकाणावर आणण्याची गरज आहे. त्या विकृत आरोपीला कॅस्ट्रेशनची शिक्षा द्यावी आणि नंतर आजन्म तुरुंगवास. मी दिवसभर बेलापूर कोर्टात होतो आणि तीन दिवस एकही एफ आय आर नोंदवला नाही हे मला माहीत नव्हतं. अशा घृणास्पद पोलिसांकडून विकृतांना शिक्षा कशी होणार? आणि तुमच्या युतीच्या नेत्यांना पण काय विधान केले आज, शरम वाटायला हवी त्यांना. एका महिला पत्रकाराला म्हणाले, तू अशा बातम्या देतेस जणू तुझ्यावरच बलात्कार झालाय. लाज वाटत नाही का या माणसाला? अशा शब्दात अंजली दमानिया यांनी संताप व्यक्त केलाय.